माझ्या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी मित्रांनो, मी रोज वृत्तपत्र वाचत असताना आपल्या शेतकऱ्याच्या अडीअडचणी वाचतो. शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान होते ते बऱ्याच वेळा बघतो. अशा अनेक प्रकारच्या गोष्टी नजर नजरे ना तेव्हा खूप वाईट वाटते की ब्रिटिश काळामध्ये सुद्धा जे महालवारी पद्धत होती, जे रयतवारी पद्धत होती, जे कायमधारा पद्धती, ज्या प्रकारे इंग्रजांनी आपल्या शेतकऱ्यांना लुटलं, आपल्या शेतकऱ्यांवर अन्याय केला, त्याचबरोबर इंग्रज काळात जे जमीनदारांनी अन्याय केला त्याच प्रकारे आजसुद्धा तशाच प्रकारे अन्याय आपल्या शेतकऱ्यावरती होताना आपल्याला बघायला मिळतो. तर मी हेच सांगू शकतो, हे आपलं मला हेच सांगायचं आहे की शेतकऱ्याबद्दल एक जिव्हाळा निर्माण करा. कारण तुम्हाला सांगतो, जो शेती करतो शेतकऱ्याच्या अडचणी शेतकऱ्यालाच माहिती आहेत. जसे की रात्रंदिवस शेतीमध्ये उत्पन्न पिकून सुद्धा जर त्याला भाव मिळाला नाही किंवा कर्ज काढून जर त्याने एखादं पीक घेतलं आणि नंतर त्याचा त्या वस्तूचा भाव कोसळला तर कर्जाचे त्या कर्जाची फेड कशा प्रकारे करेल तो शेतकरी? अशा गोष्टी सर्वसामान्य लोकांना समजत नाही. लोकांना आता जर आपल्याला सर्व स्वस्त पाहिजे असेल तर शेतकऱ्याच्या मालाला भाव कसा मिळेल ना? शेतकऱ्याचा सुद्धा सर्वांचा विचार करायला पाहिजे, शेतकऱ्याचा सुद्धा विचार करायला पाहिजे. कशा प्रकारे शेतकरी आधुनिक बदलत्या काळात सुद्धा काळामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या अडचणी भोगत आहे, अशा प्रकारच्या अडचणींना तोंड देत आहे. माझ्या मराठी बांधवांनो, मी भारत सेना आज तुमच्याशी शेतकऱ्याच्या समस्याबद्दल बोललो आहे, परंतु हे फक्त तुम्ही ऐकूच नका. तुमच्या परीने जेवढी मदत शेतकऱ्याला करता येईल तेवढी करा. दोन शब्द प्रेमाचे तरी बोला, शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करा. जे साक्षर व्यक्ती भारत सेनाचे दोन शब्द ऐकत असतील त्या व्यक्तीने शेतकऱ्याला योग्य मार्गक्रम मार्गक्रमण करा, शेतकऱ्याला योग्य दिशा दाखवा. जर कोणी शेतकऱ्याची फसवणूक करत असेल तर त्याला जाब विचारा, कारण माणसाने पोटाशी आणि माणसाने शेतकऱ्याशी कधीच गद्दारी करता कामा नये.
तर मी सर्व महाराष्ट्रीय बांधवांना सांगू इच्छितो, शेतकरी हा आपला अन्नदाता आहे. शेतकरी शेतात पेरतो म्हणून आपण सर्व आज जगत आहोत. जर शेतकऱ्याने सर्व बंद केलं तर आपल्याला सर्वांचे वांदे होऊन जातील आणि आपण सर्वच एका वेळी शेतकऱ्याचेच मुलं, नातू पंतू हो आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून शेतकऱ्यांना मी माझ्या प्रतीने शेतकऱ्यांना जेवढी मदत होते तेवढी करतो, परंतु तुम्ही इथपर्यंत भारत सेनाचे शब्द ऐकत असाल तर शेतकऱ्याच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करा, शेतकऱ्याच्या अडचणी सरकारपर्यंत सांगण्याचा प्रयत्न करा. माझा अशा प्रकारच्या गोष्टीतून कुठल्याच प्रकारचा स्वार्थ नाही आहे. माझी फक्त एक मनातून इच्छा आहे की शेतकऱ्यांसाठी मी काहीतरी करू शकलो पाहिजे आणि या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी या महाराष्ट्रामध्ये जो शेतकरी बांधव आहे याच्या अडचणी हे समाजापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपण भेटूया समोरच्या अडचणीसोबत समोरच्या व्हिडिओमध्ये. भारत सेनाचे दोन शब्द ऐकल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.